खेड तालुक्याच्या पूर्व भागातील दुष्काळग्रस्त भागातील गुळाणी गावातील पाझर तलावातील गाळ काढण्याच्या कामाला आता बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला.
नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं गुळाणी गावचा जो पाझर तलाव आहे आणि त्या पाझर तलावातला गाळ काढण्याच्या निमित्तानं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास जो शासनाचा प्रकल्प आहे आणि हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प खऱ्या अर्थानं खेड तालुक्याच्या पूर्व भागातील जी 11 गावं आहेत, जी तहानलेली गावं आहेत, वाबगाव, जवळके बुद्रुक, चिजबाईवाडी, गुळाणी, वाकळवाडी, वरुडे, चौधरवाडी, गाडकवाडी, कनेरसर, गोसाशीपूर या 11 गावांसाठी शासनानं जो पायलट प्रोजेक्ट त्या ठिकाणी केला आहे, तो पायलट प्रोजेक्ट असा आहे की खऱ्या अर्थाने याच्यामध्ये तालुका कृषी विभाग असेल, जलसंधारण विभाग असेल, वन विभाग असेल, हे सगळ्या गावचे सरपंच या सगळ्यांना एकत्रित करून सामाजिक सगळ्या संस्था, मग आमचं कृषी विकास ग्रामीण विकास प्रशिक्षण संस्था असेल किंवा ह्या सगळ्यांचं एकत्रित करून गावचे सरपंच ह्या सगळ्यांची एक टीम तयार करून पाणलोट क्षेत्रामध्ये या वरच्या परिसरामध्ये जे धोरण आहे किंबहुना जो दुष्काळ आहे हा दुष्काळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये शासन स्तरावरती देखील एक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली गेलेली आहे. आणि त्या भूमिकेतनं शासनाने जवळपास या प्रोजेक्टसाठी वाणी साहेब आपल्याला 15 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून हा सगळा 15 कोटीचा निधी खर्च करून या भागातले सिंचन क्षेत्राचे साधारणपणे 10,000 हेक्टर हा सगळा परिसर आहे, त्यातल्या 5,000 हेक्टरला आपल्याला ओलिताखाली किंबहुना कायमस्वरूपी काय करता येईल ह्या संदर्भात शासनाचे काही धोरण आहे. आणि मग त्याच्यामध्ये सिमेंट नाला बंधारापासून तर शेतकऱ्यांच्या आमच्या महिला बचत गटांपासून तर शेतकऱ्यांना स्प्रिंकलरपासून ह्या वेगवेगळ्या जे घटक आहेत, हा सगळा प्रोजेक्ट खऱ्या अर्थानं आपलं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक कार्यक्रम 2 अंतर्गत त्या ठिकाणी चालू आहे. आज आपण गुळाणीच्या परिसरामध्ये आहे. इथं माझ्याबरोबर आमचे सरपंच संतोषराव गार्डी आहेत, सरपंच वैभवराव गावडे आहेत, आमचे अण्णा आहेत, गुळाणी गावचे ग्रामस्थ आहेत, आमचे वाणी साहेब आहेत, आमचे पाणलोट क्षेत्राचे जलसंधारणचे जिल्ह्याचे प्रमुख आहेत, त्याचबरोबर स्वामी कालेकरजी आहेत, या सगळ्या महिला भगिनी आहेत आणि गावातील ग्रामस्थ आहेत. आता हा सगळा गाळ, या इथला सगळा गाळ काढण्याचं काम आपली कृषी विकास संस्था आणि कालेकर साहेब आपण सगळी मंडळी ग्रामस्थ लोकसहभागातनं त्या ठिकाणी करणार आहे. आणि शेवटी खेड तालुक्यातला हा जो पूर्व भाग आहे, या पूर्व भागाला तहानलेला भाग आहे. समजा साहेब आमची समर्थ फाउंडेशन आहे, आम्ही तात्पुरती मलमपट्टी करतो, ती कशी करतो किंवा 2 टँकर चालू करायचे, 3-4 महिने चालवायचे, पण शाश्वत स्वरूपामध्ये भविष्यामध्ये मी शासनाचे खरं तर मनापासून संतोषराव गार्डी साहेब आभार मानील की या दुष्काळलेल्या ताणलेल्या गावांसाठी काहीतरी पायलट प्रोजेक्ट पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या 11 गावांसाठी शासन त्या ठिकाणी जाहीर केला आहे आणि त्या माध्यमातून गेल्या वर्षभरापासून हे सगळं काम त्या ठिकाणी चालू आहे. 2026 पर्यंत हे सगळं आपल्याला पूर्णत्वास त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आज सकाळी कनेरसरच्या परिसरामध्ये एक 300-400 महिला आणि ह्या सगळ्या प्रमुख लोकांचा एक